रक्तदान शिबिर असतं आमचं, भजन असतात, कीर्तन असतात, महिलांचा कार्यक्रम असतो, लहान मुलांसाठी जे काय खेळ आहेत ते घेतले जातात. गरीब विद्यार्थ्यांसाठी वह्या पुस्तके वाटण्याचा उपक्रम करणार आहे.
शैक्षणिक मदत पण दरवर्षी असते आपली.
शैक्षणिक मदतीचा हात असतो.
मी आमच्या मंडळात जवळजवळ 11 वर्ष पूर्ण झाले. 11 वर्ष पूर्ण होताना आमच्या मंडळामध्ये बरीच सांस्कृतिक, समाज उपयोगी अशी बरीच कामं आमच्या मंडळाने आणि प्रत्येक वर्षी करत असतो. त्यात रक्तदान शिबिर असू द्या, लहान मुलांना वह्या वाटप वगैरे काय असू द्या, गोरगरिबांना गणवेश वगैरे, सर्व वृद्ध लोकांना आमचं मंडळाचं सहकार्य राहतं. दवाखाना असू द्या, कुठलेही काही प्रॉब्लेम असला तरी आमचं मंडळ अग्रेसर आहे. पुढं प्रत्येक कॉलनीमध्ये जाऊन सहकार्य प्रत्येका मुलं, आमचे सर्व मंडळातले मुलं सहकार्य करतात जाऊन. कोणतंही अडचण आली तरी आम्ही सर्वांना मदत करतो. इथून पुढे पण करत राहील एवढी अपेक्षा करतो. आमच्या मंडळात तरुण वर्ग खूप असल्यामुळे महिला वर्ग आहे, व्यापारी वर्ग आहे, आणखी त्यांचं मला सहकार्य असते आमच्या मंडळाला खूप.
आज या ठिकाणी विद्यानगरचा राजा मित्रमंडळ या दरवर्षीप्रमाणे अनेक वर्षापासून या साई गार्डन व विद्यानगर परिसरामध्ये प्रथमतः सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ चालू झाला आणि त्या माध्यमातून, या मंडळाच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी ज्या लोकांच्या गरजा असतात किंवा सामाजिक उपक्रम असतात, त्यामध्ये रक्तदान, पूरग्रस्त झाला, आपत्ती व्यवस्थापन कुठं झालं, हे नेहमी सर्व जे सहकारी आहेत मंडळाचे ते सहकार्य करतात आणि ती मदतीला धावून जातात आणि त्याप्रमाणे सामाजिक सार्वजनिक उपक्रमात झोकून काम करतात. त्यामुळं हे विद्यानगरचा राजा हे मंडळ अनेक वर्षापासून आहे. साई गार्डन परिसरात व विद्यानगर परिसरामध्ये परिचित असलेलं हे महामंडळ गणपती विद्यानगरचा राजा हे गणेश उत्सव मंडळ या सर्व सदस्यांना, अध्यक्ष, सचिव, सर्व त्यांचे सहकारी यांना शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचाली शुभेच्छा देऊन गणेशोत्सवाच्या निमित्तानं पुढील सर्व सदस्यांनी भरभराटीचं काम करावं, समाजोपयोगी कामं करावी, लोकांच्या अडीअडचणी सोडवाव्यात एवढीच अपेक्षा.
करून.
आज या ठिकाणी विद्यानगरचा राजा मित्र मंडळ विद्यानगर सैदापूर या मंडळाचा मंडपाच्या पूजनाचं कार्यक्रम पार पडलेला आहे. या ठिकाणी आपल्या कॉलनीतील मंडळाच्या ज्येष्ठ सदस्यांच्या मार्फत या मंडप पूजनाचं कार्यक्रम पार पडलेला आहे. आमचं मंडळ हे रजिस्टर मंडळ आहे. याला आम्ही धर्मादाय आयुक्ताकडून परवानगी घेतलेली आहे. सालाबादप्रमाणे नवीन नवीन परवानगी घेण्याची गरज नाही. आमचं मंडळ हे धर्मादाय आयुक्तामार्फत रजिस्टर्ड आहे. या मंडळाच्या मार्फत आम्ही दरवर्षी समाजाला उपयोगी पडेल असे कार्यक्रम या ठिकाणी राबवलेले जातात. म्हणजे जसे की गरीब मुलांना मदत करणं, रक्तदान शिबिर किंवा आणि कुठल्याही गोष्टीत या आम्ही कॉलेजवर असल्यामुळे या ठिकाणी बऱ्याच वेळा काही मुलींना वगैरे किंवा काही मुलांना सुद्धा समजा काही अडचण आली तर या ठिकाणी आमचं मंडळ कायम तत्पर असतं. फक्त गणपतीपुरतं नसतानाही इतर वेळी सुद्धा आमचे मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी या कार्यक्रमात राबत असतात. पूरग्रस्त असू दे किंवा समजा कुठं देशावर संकट आलं त्यावेळी सुद्धा ते मदत करण्यासाठी काय जे करता येईल ते आमचं मंडळ करत असतं.
विद्यानगरचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या गणपतीच्या निमित्तानं जो आपल्या परिसरात हा गणपती येतो, गणपती येतो सर्वांच्या हितासाठी, कल्याणासाठी, दुःख हरण्यासाठी, पण त्याचबरोबर सामाजिक जाणीव ठेवून या मंडळानं अतिशय चांगले उपक्रम घेतलेले आहेत आणि सण येतो याची वाट लोक पाहतात. अगदी पर्यावरण संवर्धनापासून ते सामाजिक जाणीव ठेवून वेगवेगळे उपक्रम, मग शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक असतील, या सगळ्या बाबतीत हे मंडळ अग्रेसर आहे. इथल्या लोकांच्या पायाभूत मूलभूत ज्या सुविधा आहेत या दूर करण्यापासून ते अगदी चांगल्या पद्धतीनं उपक्रम राबवण्यापर्यंत मंडळ कार्यरत आहे. आणि म्हणून आता गणपती उत्सव होतोय, गणपतीचं आगमन होतंय, मंडपाचं पूजन आज होते. सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद द्यावेसे वाटतात आणि इथल्या सर्व नागरिकांच्या वतीनं आम्हाला पुन्हा आनंद झाला आहे आणि गणेशोत्सव होतोय याबद्दल या मंडळाला मी मनापासून धन्यवाद देतो.